आदरणीय भैयाजी मनियार, सौ कीर्तिताई निरगुडे, या प्रभागातील चारही उमेदवार अ गटातून रमेश भाऊ जाधव, ब गटातून चंद्रकांतजी गांगुर्डे, क गटातून सौ वंदनाताई मनचंदा आणि ड गटातून किमयाताई बागुल हे चार उमेदवार आपल्या समोर आपली सेवा करण्याची संधी मागण्यासाठी येत आहे. समोर बसलेले सर्व मान्यवर माता भगिनी आणि बंधू, सार्वत्रिक निवडणूक एका दिवसावर येऊन ठेपली. प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. पाच वाजता प्रचार संपणार आहे. आपल्या आपल्या मनात आपण ठरवलेलं आहे की आपण कुणाला मत देणार आहात. आम्ही फक्त आपल्याला विनंती करण्यासाठी आलेलो आहे की mahavikasaaghadiने यावेळेस nashikमध्ये सर्व सर्व प्रभागांमध्ये चांगले उमेदवार जे आपली सेवा करतील असे उमेदवार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपण सर्वांनी पंधरा तारखेला होणाऱ्या निवडणुकीत या चारही उमेदवारांना विजयी करावा. शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचं सांगणं होतं, शिकवण होती की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. हे चारही उमेदवार असे आहेत की ते शंभर टक्के समाजकारण करणारे उमेदवार आहेत. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की पंधरा तारखेला रमेश भाऊ जाधव ज्यांची निशाणी पंजा आहे आणि सौ वंदना मनचंदा ज्यांची निशाणी मशाल आहे, चंद्रकांत गांगुर्डे ज्यांची निशाणी मशाल आहे आणि किमयाताई बागुल यांची निशाणी मशाल आहे, या चारही उमेदवारांना आपण आपल्या सेवेची संधी द्यावी एवढीच कळकळीची विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
आज आपण प्रभाग क्रमांक सोळाच्या प्रचाराच्या सांगता सभेला उपस्थित आहोत. म्हणजे दोन अडीच दीड तासाने दोन तासाने हा प्रचार गेली महिनाभर जो चालू होता हा थांबणार आहे.
या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, या भारतीय घटनेचे थोर शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या आशीर्वादाने आज आपण या ठिकाणी बसलेला आहोत. बाजूला बाबासाहेबांचा पुतळा आहे, या हाताला महात्मा ज्योतिबांचा पुतळा या ठिकाणी आहे. आणि हे दोन्ही महात्मे या देशामध्ये त्यांना सर्व समाज वंदन करतो, ज्यांच्या राज्य शिकवणीमुळे अख्ख्या देशामध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं ते छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आदर्श आहे. आणि ही जी निवडणूक होती महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी नव्हे अशी गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली. लोकसभेला खासदार फोडले आपण बघत होतो, चारशे पारचा नारा दिला, अडीचशे तीनशे वर थांबले. लोकांनी परिवर्तन केलं. विधानसभेच्या बाबतीमध्ये आमदार फोडले, मंत्री फोडले, पन्नास खोके एकदम ओके, हे आपण जवळून बघितलं. आणि गेली दीड दोन महिने या संपूर्ण nashik शहरामध्ये राजकारणाचा चिखल या भारतीय जनता पक्ष आणि या मिंदे सेनेने केलं, म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने केलं. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातोय गेली महिना दीड महिना त्या त्या ठिकाणी लोक प्रश्न विचारतायत, प्रश्न करतायत की असं कधीच राजकारण आम्ही बघितलं नाही. काय चाललंय जनतेला कळत नाहीये. नाशिकमध्ये रस्त्याची चाळण झालेली आहे, नाशिकमध्ये पाणी पुरवठा वेळेवर नाहीये, नाशिकमध्ये स्वच्छता वेळेवर नाहीये, चार वर्ष निवडणुका उशिरा झालेल्या आहेत, ट्रॅफिकची समस्या, इथून जर आपण द्वारकावर गेलो तर मेन रोड किंवा बाजारपेठेत जायला एक दीड तास लागतो. इथून पुढे आलो तर कधी अवजड वाहन आणि कधी आपल्या समोरून जाईल आणि कधी आपण मागच्या चाकाखाली जाऊ हे सांगता येत नाही.
रात्री आपण दहा वाजेपर्यंत जर मुलगी घरात नाही आली, मुलगा घरात नाही आला तर आई वडिलांना झोप येत नाहीये. कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे, वाहतुकीचा मोठा प्रश्न आहे. मग गेली पाच वर्ष, नऊ वर्ष ज्यांची सत्ता या ठिकाणी आहे त्यांनी या नाशिकसाठी काय केलं? तर त्यांनी हे केलं, यांचे नगरसेवक फोड, त्यांचे नगरसेवक फोड, याला पैसा दे, त्याला पैसा दे, त्याचा एक जण पैसा आपला आणि मास त्यांचा. ह्या ज्या आपल्या प्रभागामध्ये जे चाललंय ना, हे लोकसभेपासून चालू आहे. राजाभाऊच्या प्रचारात राहायचं आणि हेमंत गोड गोडसेकडून पैसे घ्यायचे. रात्री हेमंत गोडसेवर फिरायचं, सकाळी परत राजाभाऊला हार घालायला तयार राहायचं. एक वर्ष झालं लोकांना असं वाटलं आता सुधरतील, मग सुधरतील. अगोदर पंजा हातात घेऊन नाचले, मग परत कांबळाबाईकडे गेले. कांबळाबाईकडे सौदा जमला नाही, पण नकली शिवसेनेकडे गेले. एक तिकडं एक इकडं. आणि म्हणून तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा विचार करून मतदान करायचं. आणि याचा मी साक्षीदार आहे. जी घटना बाबासाहेबांनी दिली आहे ना, त्या घटनेप्रमाणे चालणार आपण वचन घेतो, शपथ घेतो आणि पायदळी तुडवतो. प्रभागाच्या नाही, अख्ख्या नाशिकमध्ये हा चर्चेचा विषय आहे. चुकीचं काम करताय, चुकीचं काम करताय. आणि हे कशासाठी? फक्त सत्तेसाठी. अहो एवढ्या महिना, सव्वा महिना दोन तीन पक्षात उड्या मारल्या नाही यांनी. आणि माझ्या विधानसभेला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय कमी केलं. आघाडी काँग्रेस बरोबर, राष्ट्रवादी बरोबर, शरद पवार पडलो फक्त पंधरा हजार मतांनी. पैसा, सत्ता, एमडी ड्रग्ज, कोयता गँग सगळं वापरून एक निष्ठेने काम केलं म्हणून कमळाबाईकडून पैसे आणले घरात, शिंदे गटाकडून पैसे आणले घरात, आमच्याकडून पैसे आणले ते बी घरात. पण तुम्हाला करायचं काय?
राजकारणामध्ये फार पुढे जायचंय. आज पंचवीस वर्ष तुम्हाला राजकारण करायचं, आमचं ठीक, पण तुमची जर कुठंच निष्ठा नसेल तर काय करायचं? काय कमी केलं शिवसेनेने तुम्हाला? काय नाही दिलं बाळासाहेबांनी तुम्हाला? या nashik शहराचं सगळ्यात मोठं पद महापौर पद बाळासाहेबांनी दिलं, वसंत गीतेंनी नाही दिलं, बाळासाहेबांनी दिलं. वसंत गीते महापौर झाले बाळासाहेबांमुळे झाले, त्या चार अक्षरामुळे झालं. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. मला हे सतत सांगताय चौघही उमेदवार, हो आलं पाहिजे, बोललं पाहिजे, आणि हे दाखव तिला. तिथे उपनगरला बोललो, दुर्गा मंदिरासमोर खूप लोकांनी ती व्हिडिओ कॅसेट. आम्ही जिथं आहे तिथंच आहे, सगळे पळाले. मग आमच्या मुलांच्या मागं लागले. दत्तानानाच्या मुलाला फोडायचं काम, माझ्या मुलांना फोडायचं काम, बिनविरोध निवडून देतो, बीजेपीत या. अरे स्वतःला पोर होत नाही वांजोट्यांनो, आमचे पोरं पळवता तुम्ही. राजांच्या चुलत्याला पळवलं त्यांनी सिन्नरमध्ये, आणि जगातला सर्वात मोठा पक्ष. अरे कशासाठी चालतंय? प्रभागाच्या निवडणूक आहे, आणि म्हणून तुम्हाला आणि मला एका निष्ठेने काम करायचंय. वेळ वेळ आलेली आहे, लक्षात घ्या. आता सगळे उमेदवार तेच सांगत होते, पैसा, फक्त पैसा, सर्व काही पैशाने मिळत नाही, हे लक्षात घ्या. आणि म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती, या nashik शहरामध्ये जे घडतंय ते थांबवायचं असेल तर एका निष्ठेने मशालीच्या मागे आपल्याला उभं राहावं लागेल. इथं आघाडीचे उमेदवार आहे रमेश भाऊ जाधव, त्यांची पंचा निशाणी आहे. त्यांचं विकासाकडे लक्ष नाही, फक्त पैशाकडे लक्ष आहे. रमेश भाऊला चांगला अनुभव प्रभागाचा आहे, त्यांनी काम केलेलं आहे. त्याचं निवडणूक तिकीट कसं कट झालं त्यांनी सांगितलं तुम्हाला. माझ्याकडे आले माझंच पैसे देऊन तिकीट घेऊन गेले. हे तेव्हापासून आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मनचंदा ताई दोन टर्म झालेले आहे, चांगला अनुभव आहे, प्रभागामध्ये काम केलेलं आहे, गरीब घराण्यातली आहे.
किमया बागुल तरुण आहे, सुशिक्षित आहे, गरीब घराण्यातली आहे, ती कधी बंगल्यावर बोलवत नाही, माझ्या घरी या असं म्हणते, काय असेल किंवा तुमच्या घरी या असं म्हणते. गांगुर्डे आमचे चंद्रकांत भाऊ, घाबरू नका. लोक आहे ना डोक्यावर घेतात तर पायाखाली पण घेतात, हे लक्षात घ्या. त्यामुळं लढा. बाळासाहेबांनी लढायचं शिकवलेलं, पळायचं नाही. बाळासाहेबांनी लढायचं शिकवलं, रडायचं नाही. ही शिवसेना आहे. या शिवसेनेची पहिली शाखा वैदू समाजाने इथं टाकळीमध्ये आणली. वैदू समाजाने आजही एकनिष्ठ आहे, सर्व एकनिष्ठ आहे. तिकीट मागायला आले की त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या, काही आमच्यातून पळून घे. वैदू समाजाचा तर पूर्वीचा व्यवसाय नाही आता, ते इतके बदलले. स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहे, सुशिक्षित आहे, आपल्यापेक्षा त्यांची प्रगती अनेक मोठ्या प्रगतीने पुढे झालेली आहे. म्हणून ऐकलं की सर्वप्रथम वैदू समाजाचे आभार मानतो. असा वाघ मी पाहिला नाही की तो येऊन तुमच्या बरोबर फिरतो, घरातून डोकून नाही पाहत, तुमच्या मागं निघतो, तुम्हाला पाठिंबा देतो. तो समाज आहे. त्यांना कितीही माज करू द्या पैसे. आता व्यवसाय कसे, काय कसे, कोण कोण उमेदवार, हे काय मी काढत बसत नाही, ते होईल. पण सोळा नंबरच्या प्रभागातील सगळ्या नागरिकांना, मतदारांना माझी कळकळीची विनंती आहे, हे तुम्ही थांबवा सगळं. ही वेळ आहे, काळाची गरज आहे. जर आता तुम्ही या सगळ्या गोष्टी केल्या नाही तर पुन्हा कधी शक्य नाही, हे लक्षात घ्या. आणि उद्धव साहेबांची, राज साहेबांची सभा आपण बघितली, मुंबईची सभा आपण बघितली, ठाण्याची सभा आपण बघितली. ज्यावेळेस मी प्रचाराला जात होतो रात्री, त्यावेळेस लोक मला घरात बोलून सांगत होते, आम्हाला सभा बघायची भाऊ, आम्ही तुम्हाला मत देणारच. म्हणजे इतके विचार होते, समजून घ्या. मी टाकळी रोडला फिरत होतो, कोरी समाजाच्या घरात मी गेलो, सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी फ्लॅटच्या बिल्डिंग आहे. लोक म्हणजे आता राज साहेबांचं बोलायची सुरुवात झाली, आम्हाला पंधरा मिनिटं आम्हाला फक्त बघू, ही क्रेज आहे. उद्धव ठाकरेचं आम्हाला भाषण ऐकायचंय. गोरी समाज हा maharashtra आपला आहे, मराठी माणसाचा आहे. बाबासाहेबांनी हा maharashtra दिलाय, फुले आंबेडकरांनी हा maharashtra दिलाय, शाहू महाराजांनी इथं या महाराष्ट्रामध्ये घडणघडण केली आपली छत्रपतींच्या आशीर्वादाने. बाळासाहेबांनी सतत मराठी माणसासाठी भांडले, maharashtra टिकवलाय, maharashtra पुढे नेला पाहिजे आणि ती गरज आज आहे. आणि आपण आपल्या घरापासून ही सुरुवात केली पाहिजे. संपूर्ण शहर शहरामध्ये सगळं राजकारण गढूळ झालेलं आहे, चिखल झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये तीच परिस्थिती आहे. आणि म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे की येत्या पंधरा तारखेला जे मतदान आहे, मशाली समोर आणि पंजा समोरचं बटन दाबून तुम्ही या ठिकाणी त्या चारही उमेदवारांना आले मताच्या रूपाने आशीर्वाद द्या, एवढी कळकळीची विनंती या ठिकाणी करतो. जे काही जिथे गेलेत काल परत काही दोघं तिघं परत आले, जे चार दिवसापूर्वी गेले, ऍडव्हान्स दिला आणि रोख मिळालीच नाही, फक्त परत इकडे आले. हे अशी तुम्ही समजून घ्या सगळ्या गोष्टी. आणि म्हणून हे सगळे सुशिक्षित उमेदवार आहे, अनुभवही आहे, त्यांच्या पाठीमागे उभे राहा. मी तुम्हाला निश्चितपणे शब्द देतो, या शहरामध्ये अनेक कामं आपण केलेली आहे, जनता आपल्या बरोबर आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या ठाकरे ब्रँड बरोबर जनता आहे. आपलेही आशीर्वाद मताच्या रूपाने या उमेदवाराबरोबर राहू द्या, एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, आम्हा सर्वांचं दैवत आदरणीय हिंदुहृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. प्रभाग क्रमांक सोळाच्या महाविकास आघाडीच्या या उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय राजाभाऊ वाजे, ज्यांनी आता अतिशय आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केलं, ते माजी आमदार आदरणीय वसंतभाऊ गीते, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख भैया मनियार, कीर्तिताई निरगुडे, आमचे अरुण भाऊ आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व चारही उमेदवार, उपस्थित बांधवांनो आणि भगिनींनो, खरं तर ही निवडणूक आपल्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची अशी निवडणूक आहे. खास करून प्रभाग क्रमांक सोळा या प्रभागाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये लोकांना सातत्यानं वाटतंय की या प्रभागामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण तसं आहे, माणूस एकदा फसतो, दोनदा फसतो, घडी घडी माणूस फसत नाही. त्यांनी आतापर्यंत ज्या पद्धतीनं आपल्याला आश्वासनं दिले, परंतु या प्रभागामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून कोणतंही काम मात्र त्यांनी केलेलं नाही. आणि खरं तर जे या सभेला आल्यानंतर आणि वसंत भाऊंचं भाषण ऐकत असताना मला मनामध्ये सातत्यानं एक विचार यायचा की खऱ्या अर्थानं त्यांना कोणी जन्म घातला असेल तर वसंत भाऊ गीतेंनीच घातला. म्हणजे अशोक भाऊंना महापौर जर कुणी केला असेल तर त्याच्यामध्ये वसंत भाऊंचा फार मोठा रोल होता. खरं तर अनेक जण माझ्यासारखे बोलत होते, भाऊ असा निर्णय घेऊ नका, तुम्हाला नंतर भविष्यामध्ये पश्चाताप होईल. परंतु भाऊंनी सांगितलं नाही, मी त्यांना शब्द दिलेला आहे, माझ्या शब्दाखातीर आपण सर्वांनी जे काम करायचं, त्यांना महापौर केलं. त्याच्यानंतर त्यांच्या विरुद्धात त्यांना आठवत नसेल, तुमचे आत्ताचे उमेदवार nashik मर्चंट बँकेमध्ये भाऊंच्या विरुद्ध उभे राहिले, उमेदवार म्हणून उभे राहिले, पडले. त्यांचे दुसरे बंधू माझ्या बँकेत उभे राहिले, तिथे ते पडले. त्याच्यानंतर भाऊंनी पुन्हा त्यांना मर्चंट बँकेमध्ये घेतलं. एवढं करून, एवढं भरभरून देऊन विचार करा, लोकसभेला तर केलंच केलं, परंतु विधानसभेला भाऊ उभे असताना ज्यांनी आपल्याला मोठं केलं, ज्यांनी या शहराचं महापौर केलं, आपल्याला बँक दाखवली, असं असताना त्या भाऊच्या विरुद्ध खुलेआमपणे या ठिकाणी काम केलं. विचार करा ही मंडळी कशी आहे. जी यांना झाली नाही ती तुम्हाला होईल का, हा विचार तुम्ही केला पाहिजे. हा विचार करण्याची गरज आहे. आणि म्हणून या ठिकाणी असे लोक नको आहे. या शहराची जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे ती परिस्थिती अतिशय वाईट आहे.
भाऊंनी उल्लेख केला, या शहरामध्ये खुलेआम कोयता गँग चालती, खुलेआम गाड्या जाळल्या जातात, ज्या कॉलेजमध्ये आपले मुलं जातात त्या कॉलेजच्या बाहेर अंमली पदार्थ विकले जातात. या शहराची अतिशय वाईट अवस्था जर कुणी केली असेल तर ती भारतीय जनता पक्षाने केलेली आहे. आपल्याला आठवत असेल, आठ वर्षापूर्वी महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि अनंत कान्हारे मैदानावर आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय devendrafadanvis साहेब आले आणि त्यांनी सांगितलं, मी nashik दत्तक घेतो. लोकांना वाटलं या माणसाने जर nashik दत्तक घेतलं तर या शहराचं नंदनवन होईल, या शहरामध्ये चांगले उद्योग येतील, आमच्या मुलाबाळांना चांगल्या नोकऱ्या लागतील, ही भावना होती. लोकांनी मतदान केलं, सत्ता आली, पाच वर्ष झाले, पाच वर्षामध्ये या शहरामध्ये एकही नवीन उद्योग आला नाही. स्मार्ट सिटीच्या नावाखाली त्या ठिकाणी रस्त्याची चाळण झाली, सर्वसामान्य लोकांनी आंदोलन केलं. अहो एवढंच नाही, ज्या प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन निवडणुकीमध्ये मतदान मागतात त्या प्रभू रामचंद्राचं वास्तव्य आपल्या पंचवटीमध्ये, आपल्या शहरामध्ये झालेलं आहे. जे तपोवन आहे त्या तपोवनाचं पूर्वी नाव तपभूमी होतं. त्या ठिकाणी साधू संत तप करायचे, ती तपभूमीमधले झाडं तोडून टाकायचे आणि ती जमीन एखाद्या बिल्डरच्या घशात घालण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पक्ष करताय. आणि म्हणून आपण विचार केला पाहिजे, जर आपण गप्प बसलो, कारण त्यांचा धंदा एकच आहे, सत्ता, सत्तेतून पैसा, पैशातून पक्ष फोडणे, नगरसेवक चोरणे, याच्या पलीकडे दुसरा धंदा त्यांचा नाही. या ठिकाणी गिरीश भाऊ सांगताय शंभर प्लस आमचे उमेदवार निवडून येतील. गिरीश भाऊंना आमचं चॅलेंज आहे की शंभर भारतीय जनता पक्षाचे प्युअर नगरसेवक किंवा प्युअर उमेदवार मला दाखवा, आम्ही सर्व माघार घेतो. तुमच्याकडे माणसंच नाहीये. शिवसेनेचा घे, काँग्रेसचा घे, इकडचे तिकडचे माणसं गोळा करतात, पैसे देऊन द्यायच्या पलीकडे त्यांचा धंदा नाही. आणि म्हणून ही निवडणूक मी सुरुवातीला सांगितलं अतिशय महत्वाची निवडणूक. आपल्या दृष्टिकोनातून, या शहराच्या दृष्टिकोनातून या निवडणुकीकडे आपण वेगळ्या नजरेने बघितलं पाहिजे. चांगले लोक निवडून गेले पाहिजे. या ठिकाणी रमेश भाऊ आहेत, त्यांनी पाच वर्ष या भागामध्ये काम केलेलं आहे. ते काय काम केलं त्यांनी उल्लेख केलेला आहे. म्हणजे ज्याला विजन असतं तो माणूस या ठिकाणी चांगलं काम करू शकतो. वंदनाताई आहे, त्यांनी चांगलं काम या भागामध्ये केलेलं आहे. आमची किमिया आहे त्या ठिकाणी चंद्रकांत भाऊ हे देखील चांगले उमेदवार आहेत. भविष्यामध्ये तुम्ही त्यांना मतरूपी आशीर्वाद द्या. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की या शहरामध्ये किंवा तुमच्या प्रभागामध्ये विकास झाला नाही तर त्यांचा राजीनामा घेण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, परंतु तुम्ही त्यांना एकदा संधी दिली पाहिजे अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय maharashtra.